नाही, छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल आपल्या सर्वांनाच आदर आहे, परंतु भारत देशातल्या लोकांनी प्रधानमंत्री मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा निश्चय केलेला आहे. आणि आपण पाहतोय, ऐकतोय आणि आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की अबकी बार चारसो पारचा नारा जो भारतीय जनता पार्टीनं दिलेला आहे तो निश्चित यशस्वी होईल याची मला खात्री आहे. त्याचं कारण असं की गेल्या दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी जी लोककल्याणाची आणि जनकल्याणाची कामं केली, गरिबी हटावचा फक्त नाराज आपण ऐकत होतो, परंतु प्रत्यक्षात गरिबी हटवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते प्रधानमंत्री मोदीजी यांच्या सरकारनं केलेलं आहे. देशातल्या पंचवीस करोड लोकांना गरिबी रेषेच्या वरती आणण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे याची जाणीव आपल्याला आहे. जागतिक पातळीवर भारताची अर्थव्यवस्था अकरा क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत तिसऱ्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था जाईल असं आव्हान आणि घोषणासुद्धा प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. म्हणजे एक विजनरी लीडर म्हणून संपूर्ण देश मोदीजींच्याकडे पाहतोय आणि त्यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी चारशे खासदार देशभरातून निवडून गेले पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टीचा हर एक कार्यकर्ता अगदी ताकदीनं काम करत आहे आणि प्रयत्न करत आहे. kolhapur जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज दोन्ही जागा ह्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडे या दोन्ही जागा आहेत. अजून कोणताही निर्णय झालेला नाही. बातम्यांमधून, व्हॉट्सअपवरील बातम्यांवरून असं समजतंय बदल होईल, नवीन उमेदवार दिले जातील, काय बऱ्याच गोष्टी ऐकायला येतात, परंतु अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. आम्ही महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी आणि आणखीन काही घटक पक्ष आहेत, या सगळ्यांचे मिळून जे उमेदवार साधारण दहा ते अकरा तारखेला घोषित होतील ते घोषित झाल्यानंतर देशातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे उमेदवार निवडून आणण्यासाठी अगदी ताकदीनं आणि कसोशीनं प्रयत्न करतील याचा मला विश्वास आहे.
kolhapur ची जागा अ, भाजपकडे घ्यावी अशा पद्धतीचा आग्रह अ, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून होतोय. त्या संदर्भात काही अ, चर्चा होत आहेत का किंवा तशा पद्धतीनं काही?
नाही, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून माझी अशी अपेक्षा असणार आहे की देशातल्या सर्व पाचशे त्रेचाळीस जागा भारतीय जनता पार्टीनं लढवाव्यात आणि त्याचप्रमाणे kolhapur मध्ये दोन्ही जागा शिवसेनेकडे असल्यामुळं परवाच आपण पाहिलं असेल मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान साहेब हे kolhapur दौऱ्यावरती आले असताना इथल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. इथल्या पदाधिकाऱ्यांनी आमचे सन्मान्य नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रकांत दादा, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब या सगळ्यांकडं ही मागणी केलेली आहे की दोनपैकी एक जागा तरी भारतीय जनता पार्टीला मिळावी, जेणेकरून पक्षवाढीसाठी त्याचा लाभ होईल. कारण यापूर्वी या दोन्ही loksabha कधी भाजपच्या चिन्हावर आपण लढवलेल्या नाही आहेत आणि एक तरी जागा आपल्याला मिळाली तर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क जे आज तयार केलेलं आहे त्याला बळ मिळेल. भविष्यामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये दहाच्या दहा आमदार महायुतीचे कसे येतील त्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त उमेदवार उभारणं अपेक्षित आहे आणि उभा केले पाहिजेत. त्यासाठी या लोकसभेच्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. या निवडणुकीमध्ये जर एक loksabha आपल्याला मिळाली तर हे चिन्ह घराघरामध्ये पोचेल. भारतीय जनता पार्टीची भूमिका, प्रधानमंत्री मोदीजींचं गेल्या दहा वर्षातलं काम हे जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांना अधिकचं बळ मिळेल. त्या अनुषंगानं kolhapur जिल्ह्यातल्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यासह एक एक जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशी मागणी आम्ही प्रदेशकडे केलेली आहे.
शाहू महाराजांच्याबद्दल आपल्याला म्हणजे आदर आहे, त्यांचं वय झाले, अशा पद्धतीच्या अनेक चर्चा आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्याला संभाजीराजेंनी उत्तर दिले. शाहू महाराज हे आजही संपूर्ण क्षमतेने मतदारसंघामध्ये फिरू शकतात. त्याच व्यक्तीने म्हटलं की मोदींचं वय काय, शाहू महाराजांच्या विचार वयाचं विचारताय तर मोदींचं वय काय, अशा पद्धतीने एक टीका आहे.
नाही, ती त्यांची भूमिका असू शकेल. मोदींचं वय काय आहे, त्यांची कार्यक्षमता काय आहे हे देशाने नाही संपूर्ण जगानं पाहिलेलं आहे. आजसुद्धा ते गेले पंचवीस तीस वर्ष अविश्रांतपणे एकही दिवस सुट्टी न घेता ते काम करतायत.
माजी खासदार संभाजीराजे यांनी loksabha निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर महाडिक यांनी संभाजीराजे यांची लोकसभेतून माघार म्हणजे आश्चर्यकारक आहे. गेल्या अनेक वर्षे ते स्वराज्य पक्षाकडून निवडणुकीची तयारी करत होते. ते loksabha निवडणूक लढवणार हे संभाजीराजे आणि त्यांचे कार्यकर्ते सांगत होते. त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी हा निर्णय आश्चर्यकारक निर्णय असू शकेल अशी प्रतिक्रिया dhananjay mahadik यांनी दिलेली आहे. महायुतीमधून काही नेते शाहू महाराज छत्रपती यांच्या वयासंदर्भात टिप्पणी करत आहेत, त्यावरून संभाजीराजे छत्रपती यांनी चांगलेच सुनावले आहे. महायुतीच्या नेत्यांच्या वक्तव्यांना उत्तर देताना संभाजीराजे छत्रपती यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वय काय असा सवाल केला होता. त्यावर महाडिक यांनी देखील संभाजीराजे यांच्या प्रतिक्रियेला प्रत्युत्तर दिले आहे.
आणि आपण पाहताय की देशभराबर देशाबरोबर जगाच्या पाठीवर ते फिरतायत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा ते दोन देशांमध्ये जाऊन आलेले आहेत. आज पाहतोय आपण ते रोज एका राज्यामध्ये जात आहेत, रॅलीज करतायत, सभा करतायत, लोकांना भेटतायत. त्यामुळे त्यांच्या वयाबद्दल किंवा कुणाच्याच वयाबद्दल काय बोलू नये अशी भूमिका माझी आहे. आणि मोदींच्या कार्यक्षमतेबद्दल तर कुणीच बोलण्याची आवश्यकता नाही, ते खूप कार्यक्षम आहेत, सगळ्यांपेक्षा कार्यक्षम आहेत असं माझं मत आहे.
खरं तर मुश्रीफांनी म्हटलं.
होतं की त्यांनी राजकारणात येऊ नये. आपली नेमकी काय भूमिका वाटते? कारण काल बालाजीराजेंनी देखील म्हटलं की चांगल्या लोकांनी मग राजकारणात यायचं नाही का?
नाही, मी म्हणजे मुश्रीफ साहेब जे बोललेत महाराजांबद्दल, मी त्या विषयावर काय टिप्पणी करणार नाही आहे. प्रत्येक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे निवडणूक लढवण्याचा, निवडणुकीमध्ये उमेदवारी मागण्याचा. परंतु मी जसं सांगितलं की भारत देशाचा जो मूड आहे तो बघितला आपण की मोदीजींनाच पंतप्रधान करायचं हा देशातल्या नागरिकांनी निश्चय केलेला आहे. कारण अनेक कारणं आहेत त्यासाठी. साडेपाचशे वर्षापूर्वीचा राम मंदिराचा प्रश्न प्रलंबित होता, तो मार्गी लावलेला आहे. भव्य दिव्य सोहळा तो पाहिला. आज तुम्ही पहा, ही जी इंडिया आघाडी आहे समोर, आज या इंडिया आघाडीची काय परिस्थिती आहे, राहुल गांधींची काय परिस्थिती आहे. कालच तुम्ही पाहिलं असेल, ए राजा या इंडिया आघाडीचे एक सदस्य आहेत, त्यांनी सरळ सरळ भारत देशावर टीका केली की भारत हा देशच नाही म्हणतात. दुसरे काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी प्रभू राम श्रीरामाच्या मंदिराबद्दल अपशब्द वापरलेले आहेत. अशा लोकांना कोण साथ देईल, अशा लोकांच्या पाठीशी कोण उभा राहील? आणि मोदीजी ज्यांनी महिला असेल, युवक असेल, शेतकरी असेल, आज शेतकऱ्यांचा किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता काल गेलेला आहे. शेतकरी प्रचंड खुश आहेत. म्हणजे असा निर्णय कधी यापूर्वी झालेला नव्हता. महिला आज साडेदहा करोड महिला बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आज आपल्या केंद्र सरकारशी जोडले गेलेले आहेत. त्यांना आज एक एक बचत गटांना वीस वीस लाख रुपये देण्याची योजना आता केंद्र सरकार करत आहे. या सगळ्या महिला आता लाभार्थी झालेले आहेत, किसान सन्मानचे लाभार्थी झालेले आहेत. युवक एम एस एम एच्या माध्यमातून वेगवेगळ्या सेक्टरच्या माध्यमातून आज या सगळ्याशी जोडले गेलेले आहेत. विद्यार्थ्यांच्यासाठी, महिलांच्यासाठी अनेक योजना सुरू आहेत आणि गरीब कल्याणाच्या ज्या योजना आहेत त्याबरोबर देशातल्या लोकांना ऐंशी करोड लोकांना विनाशुल्क रेशन देण्याचा एक कार्यक्रम गेले तीन वर्ष सुरू आहे आणि तो पाच वर्षासाठी एक्सटेंड केलेला आहे. एवढं सगळं जे देशातल्या नागरिकांना अपेक्षित आहे ते केल्यामुळं हे सगळे लोक मोदींच्या आणि भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी राहतील. त्यामुळे इंडिया आघाडी तुम्ही बघताय त्यांच्यामध्ये अनेक प्रकारचे धुसफूस चालू आहेत. इंडिया आघाडीमध्ये अनेक लोक आहेत ज्यांचे विचार वेगळे आहेत, अनेक लोक आहेत. आता परवा धीरज साहूसारखे काँग्रेसचे खासदार आपण पाहिले, त्यांच्या घरामध्ये नऊ तिजोऱ्या भरून पैसे सापडले. असे लोक आहेत, त्यांच्या पाठीशी कोण उभा राहणार? आज तुम्ही बघताय त्यांच्यामध्ये उमेदवारी वाटपावरून सुद्धा वेगवेगळे विषय चालू आहेत. संदेशखालीसारखा विषय वेस्ट बेंगालमध्ये झाला, त्याच्यावर कुठल्याही काँग्रेसच्या नेत्यानं काही बोलू नये. मणिपूरबद्दल अनेक वेळा त्यांनी विचारलं. मणिपूरबद्दल गृहमंत्री महोदयांनी, अमितभाईंनी सभागृहामध्ये स्टेटमेंट केलं, परंतु संदेशखालीबद्दल कुणी काँग्रेसचे नेते एक शब्द बोलायला तयार नाहीत. तर हे सगळं लोक पाहत असतात. लोक आता जागरूक आहेत, लोक सुशिक्षित आहेत, मीडियाचे सगळे मीडियावरती सगळ्या अपडेट्स असतात. त्यामुळं ह्या इंडिया आघाडीचं पुढं भवितव्य काही दिसत नाही. प्रत्येकाला आपलं भवितव्य आणि आपलं भविष्य बघायचं असतंय की मी निवडून आल्यानंतर मी माझ्या लोकांसाठी काय करेन.
त्यामुळे या इंडिया आघाडीचे सदस्य निवडूनच येणार नाहीत तर त्यांचं भवितव्य असणार नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.